काय करते बाबू? देवाची पूजा करते. स्वीटी माझी देवबाप्पाला बत्ती लावणार आहे आता. ए स्वीटी इकडे बाबू. ए स्वीटी नकोय तुला. ए बाबू नकोय स्वीटीला, नकोय. मिठू तुला पाहिजे? ए बाप्पा मिठूला दे प्रसाद माझ्या. स्वीटीला नकोय, जाऊ दे स्वीटीला. ए घे मिठूला दे. बाई देवबाप्पा आला. मिठू देवबाप्पा आला. मिठू देवबाप्पा आला. हे घे, हे घे, देवबाप्पा आला. बघ काय आहे बाप्पाकडे, काय आहे बघ. हां देवबाप्पा आला बाबू. हां आता नमस्कार करतो माझा मिठू. नमस्कार करतो बाप्पाला. हो नमस्कार कर, नमस्कार नमस्कार कर. लाईट आली, लाईट आली. नमस्कार नमस्कार कर. अशा नमस्कार करतो बघा कशा माझा मिठू शाना शाना नमस्कार करतोय देवबाप्पाला. हां बस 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 बस. हा शाबास, कशा नमस्कार करतो. शाना माझं बाळ ते. हा मम्माचा मिठू आहे. हा मिठू तू मम्माचा आहे ना? स्वीटी, ए स्वीटी, स्वीटू, मी देव बाप्पाला दिवा लावायचे बाबू. मिठू हा पबजी खेळण्यापेक्षा ना अशी काहीतरी आरती लाव ना. गेम कसली खेळतोस कधीपासून? हां आरती लाव, आरती लाव. वात काढून देसो ना. आपण स्वीटी काय करते आता बघायला जाऊया. ओ मॅडम, ओ स्वीटी, मला माहिती आहे तू काय करतेस तिकडे येऊन तुझ्या गावात. हां गप्प जाते खाजवायला तिकडे बरोबर. ये इकडे तू, मला माहिती आहे ना. गपचूप गपचूप कशी मिठू ही स्वीटी बघितली ना कशी खाजू खाजू करायला जाते. थांबा तिला ना आता. हे मिठू, हे मम्माचा, हे मिठू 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 कुठे बाबू, कुठे मिठू? पपी दे, पपी दे मिठूला, पपी दे, पपी दे बाबू, पपी दे मिठूला, पपी दे मिठूला, पपी दे बाबू, पपी दे. हा बाबू मिठूला पपी दे, पपी दे. हा मिठू आहे. हे मिठू कुठे गेला मम्माच्या मिठू? ए मिठू पपी दे बाबू, पपी दे त्याला, पपी दे, पपी दे, पपी दे मिठूला, पपी दे. लवकर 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 दे, लवकर दे.
मिठू, ए मम्माचा पपी दे. डिशुम टक्कर टक्कर टक्कर, मिठूची आणि मिठूची टक्कर टक्कर टक. हा, म्याव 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 म्याव. मग मम्मी कुठे गेली? मम्मी, ए बाबा, मम्मी कुठे गेली? मम्मी, पपी दे मिठूला, पपी दे, पपी लवकर. ए पपी दे. टक्कर टक्कर दे, टक्कर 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 टक्कर. मिठूची आणि मिठूची टक्कर. पपी दे त्याला. मिठू, ए मिठू, ए मिठू, मिठू मिठू मिठू. ओय, जाऊ नको मम्माला, नको जाऊ बाबू, बाबू बाबू. हां, बघ मिठू आहे. काय रे आवाज करतोस? मिठू, बाप्पा हसते बाबू, है ना? सिटी, काय झालं बाबू? काजू काजू येते. काय झालं माझ्या सिटीला? आई झोपली आमची. आईला आमच्या बरं नाही आहे. कधी वाटणार आमच्या आईला बरं? एक वर्ष झाला तरी झुजतोय तिच्या पाठी. बरोबर एक वर्ष झाला डायलिसिस चालू आहे तिचा, तरीसुद्धा तिला अजून बरं नाही वाटत आहे. कामसुद्धा पडलं आहे. थोडा वेळ जाऊन आली. हे बघ, जेवले बोलते. काय बोलली? अर्धी चपाती खाल्ली, एवढीशी चपाती खाल्ली तिने आणि अर्धी. आणि हा शिरा तो सुद्धा नाही तिने खाल्ला, तो पण तसा ठेवला नाही. आणि हा ज्यूस करून दिला ना पोरग्याने. ज्यूसचं पाणी पियाली आहे, तेवढंच फक्त पियाले. चहा दिली बनवून, ती सुद्धा नाही पियाली. हा मिठू, आई चहा पण नाही पियाली. भांडी घासायची बाबू मम्माला.
हालत तुझी खूप बेकार आहे. बाबू, ए बाबू, तुला मम्मम दिला ना तुला? ए बाबू, खा मम्मम, खा लवकर, खा लवकर. हे काय? ए बाबू, ए उठ, झोपलास काय? हां, कुठली कुठली पिशवी काढू? ही गरम झाली. शिटी. हे मिठ्या, मिठू कुठे गेलं? उठ उठ, चल उठ उठ. कुठे जायचं? चालू आहे, चल खा, चल पपई कापते, चल उठ. सीताफळ खाते की पपई खाते? हां, काय नको ना, काय नको ना खायला? हा, डायलिसिस करायचं उद्या. उठ लवकर, वाट लागते ना मग. हे तुला काय पाहिजे? तुझं आहे ना बिस्किट, घे ना ते. उचल बिस्किट, उचल बिस्किट, उचल लवकर. नको मिठू, घे बिस्किट जा, मिठू घे स्वीटीचा बिस्किट. क क क क क क क, खा खा. मग उचल तू, उचल, चल मिठू तुझं बस जा बाबू.